नमस्कार मंडळी, राम राम. मी sagar BHAKARE स्वागत करतो आपलं gopalak shetkari या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण अ, कांडगाव, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर येथील गोपालकाची भेट घेण्यासाठी किंवा त्यांच्या गोट्याला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. तर अ, त्यांची गाय आणि त्यांचा गोपालनातला अनुभव अ, ते आपल्याशी शेअर करणार आहेत. तर अ, त्यांना भेटून त्यांची गोपालनाविषयी त्यांची मतं किंवा गायीविषयी त्यांचं काय मत आहे अ, हे आपण या छोट्याशा व्हिडिओमधून जाणून घेऊया. या, त्यांना भेटूया. नमस्कार दादा, जय गोमाता.
नमस्कार सर. जय गोमाता.
अ, तर आपली ओळख अ, थोडीशी आम्हाला द्या करून.
माझं नाव राजाराम शाहू पाटील, राहणार कांडगाव, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
करवीर, जिल्हा कोल्हापूर. आपला मोबाईल नंबर?
माझा मोबाईल नंबर आहे शहाण्णव सदतीस शहात्तर तेहतीस बावीस.
तेहतीस बावीस.
हम्म.
आपण गाय किती वर्षापासून पाळत आहात किंवा काय?
गाय मी आता सात वर्षापासून पाळतो.
सात वर्षापासून.
हम्म.
अ, मग गाय कशासाठी पाळता किंवा कारण काय तिचं?
एक स्वामीने दिलेले मार्गदर्शन, त्या मार्गदर्शनापासून आम्ही पाळायला चालू केलेलं आहे.
बर.
त्यापासून मला बराच फायदा पण झाला आहे.
हा.
त्याचं दूध वगैरे खायला मिळतंय.
मिळतं घरात? हा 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 बर, हम्म, हे मिळतं.
स्वतःचे तूप म्हणा, दूध मिळते.
अ, शेतीसाठी काय उपयोग करता का तिचा?
प्रोडक्ट त्याचे शेण वगैरे, शेण मुतू हा मी म्हणजे याच्यात बॅलरमध्ये घालून त्याचे
हा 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 जीवामृत वगैरे हा ते शेतीसाठी वापरता.
जीवामृत तयार करून शेतीला वापरतो. हम्म.
म्हणजे अ, त्यामुळे शेतीचा जो उत्पादन क्षमता किंवा शे- शेतीचा पोत वगैरे सुधारण्यास मदत होते का, किंवा तुम्हाला तसा फरक जाणवलाय का रासायनिक अ, आणि ह्याच्या तुलनेत जाणवलाय?
हो हो जाणवतो, जाण जाणवला.
तर शेतीसाठी म्हणून घरचं आरोग्य टिकावं म्हणून गाय पाळतात.
हो हो
तर अ, गायींची नावं किंवा गायींची ओळख थोडीशी करूया का आपण?
करूया की.
हं. अ, या गायीपासून सुरुवात करूया.
हा, या गाईचे नाव आहे मुक्ता.
मुक्ता. हा
हा, हे तिचं तिसरं व्यात आहे.
हा
तिसरं व्यात असून एक दिलेलं आहे, आता पहिल्या पहिल्यांदा झालेला आहे.
हा हा हा
आणि हे दुसरं दिलं आहे आणि आता तिसरं आता पोटात आहे.
आहे. हा.
हा,
अ, ही पहिल्या वेताची पाडी आहे का?
पाडी आहे.
दुसऱ्या वेताची अ, काय त्याची पैदास होती?
दुसऱ्या व्याताची पण पाडीच होती.
पाडी होती. मग ती आता नाही का आपल्याकडे अवेलेबल?
ती नाही, आता दिलेली आहे, म्हणजे शेतकऱ्यालाच पाळायसाठी दिलेली आहे.
पाळायसाठी दिलेले.
हो,
अ, दुसऱ्या वेताला पण का पाडीच दिली होती कालवड?
पाडी होती, पांढरी होती काडवड अशीच होती.
हा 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 म्हणजे अ, बऱ्यापैकी कालवडी जास्त प्रमाणात देते.
हो हो देते.
मग तिच्या दुधाचा वगैरे काय सांगाल, किती लिटर दूध देते किंवा काय?
वासरू पाजून साडेतीन लिटर दिलेले आहे पहिल्या येताला. आता ह्या येताला पण दिलेला आहे, एका वेळेला दिलेलं आहे.
साडेतीन लिटर एका वेळेला. म्हणजे मंडळीचं नमूद करण्यासारखी गोष्ट आहे. तर ही जी गाय आहे ही दुधाळ वंशावळीतली आहे आणि जसं की गिरमध्ये वगैरे आपण बघतो की कालवडी वगैरे देण्याचं गिर गायींचं किंवा साहिवाल गायींचं प्रमाण जसं असतं तसं या खिलार गायीचं सुद्धा जास्तीत जास्त प्रमाणात ती कालवडींचीच पैदास देते. तर ही एक जमेची बाजू आहे असं वाटतं का? कारण खिलार पालक जे आहेत हे गायीकडून बऱ्यापैकी खोंडाची अपेक्षा वगैरे करतात. तुमची काय अपेक्षा आहे?
व्हावं अशी अपेक्षा, पण नाही झाला तर काय टाकायचं आहे ती पाळायची.
हा हा. मग नक्कीच जरी अं, खोंड जरी तिने नाही दिला तरी चांगल्या वंशावळीच्या कालवडी वगैरे ती त्या मालकाला देत आहे. अजून काय सांगाल या गायीबद्दल असं विशेष?
विशेष म्हणजे काय, आता स्वभावानं शांत आहे.
हं.
इतरांना म्हणजे कुणाला मारणार वगैरे असं काही करत नाही.
मारत वगैरे काय नाही?
नाही नाही कोणी आलं पूजन वगैरे करतात मागून हे असं वगैरे.
हम्म. अच्छा अच्छा. हा हा. म्हणजे पूजनासाठी, घर शुद्धीकरणासाठी गोमूत्र वगैरे काय लागत असेल तर तुमच्याकडून?
हो, नेतात. घरात पण नेलेले आहे बऱ्याच ठिकाणी, मी घरात वगैरे फिरवून आणलेले.
हम्म. मग ही गाय लहान असताना आणली होती काय, कसं, कुठून आणली होती ती?
हो, एकदम बच्चा आणलेला. गावातूनच आणलेले.
गावात म्हणजे तुमच्या गावातून सांभाळण्यासाठी त्यांनी अगदी मोफत दिलेली.
हो, गावात. हो.
हम्म हम्म हम्म. चार पाच चार पाच महिने होती काय कालवड?
हो, चार पाच महिने असताना आणलेला बच्चा.
हम्म हम्म हम्म. मग हिची लागवड वगैरे कशी काय असते?
ह्याला काळी कुळती पीठ.
हं कुळीत.
हो, कुळीत, सोयाबीन, मक्का, भात.
हं हं हं. सोयाबीन म्हणजे भरडून देता का?
हो, भरडूनच हे सगळं भरड मिश्रण करून.
सोयाबीन, भात, मका त्याचं एकत्र दाना मिश्रण करून. हा.
हा गाईचा भरडा, ह्यात सोयाबीन, मक्का, गहू
हं.
आणि खुलगा, कुळीत आणि पीठ हे घालून त्याचं मिश्रण करून
कुळीत. हं. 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 हेच देता.
रोज सकाळी संध्याकाळी, म्हणजे घरगुती भरडा.
अं, हं, हं. बाकीचं युरिया मिश्रित खाद्य जसं की पोळी पेंड वगैरे अं, देत नाही.
नाही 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 नाही.
मग याचं कारण काय न देण्याचं?
त्यामुळे सशक्त राहते जनावर.
तसं तर अशक्तपणा किंवा विकनेस गायला येत नाही, कारण अं, खिलार ही जात मूळतः काटक आणि चपळ असल्यामुळे अं, ती तशीच राहणं अं, अपेक्षित आहे, म्हणून तुम्ही ते हे स्पेशल खुराक तुम्ही जो घरात तयार केलाय अं, तो देताय.
नाही. हा, देतो. हा, तोच देतो मी गाय.
याच्यामुळे दुधाला सुद्धा फरक पडत असेल.
पडतो हो.
आणि अं, यामध्ये चा- निवडक माल वगैरे वापरत असाल का तुम्ही? म- जसं की भात असून दे, गहू असून दे, मक्का वगैरे, अं, सोयाबीन किंवा कुळीत, हे जे निवडून किंवा त्याची व्यवस्थित प्रक्रिया करूनच अं, त्याचा वापर करता.
हो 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 हो, हे सगळं
ते रेडीमेड खाद्य आहे, त्याची परीक्षा किंवा कु- अं, कुठे करणार आपण? जसं की ऍज it is आलंय तसंच आपण ते वापरतो, त्यामुळे त्याच्या शुद्धतेची किंवा ह्याची परीक्षा करता येत नाही. आणि हे जे आहे ते आपल्याला निवडून अं, निरखून पारखून घेता येतं किंवा ते ते आपल्याला गायीला शुद्ध स्वरूपात देता येतं, म्हणून त्याच्या हं
हा शुद्ध हो. प- पूर्वी जसं जा- बैलांना वगैरे भरडा दिला जायचा, ही कुळती, फक्त कुळती दिल्यामुळे जनावरांना कसं सशक्त राहायचे.
हं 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 हं.
त्यासाठी मी प्युअर तिच्यासाठी काळी कुळती करतोय गायींच्यासाठी.
अच्छा अच्छा. म्हणजे बाकीच्या जनावरांसाठी, म्हणजे जसं की म्हैस म्हैस आहे तुमच्याकडं, जर्शी गाय आहे,
वर्षात त्यांना किरकोळ जातो, पण गायीसाठी स्पेशल स्पेशल हो.
त्यासाठी अगदी. स्पेशल डाएट तुम्ही अरेंज करता. आणि पेंड कुठले वापरता काय किंवा किती प्रमाणात वापरता?
भरडा पेंड वगैरे काय नाही वापरत मी,
पेंड नाही, हे जो भरडा जो तयार करून आणलेला आहे तो.
स्वतःचाच भरडा.
हम्म. मग आता तिला लागवड एक टायमाला आहे की दोन टायमाला आहे?
आता एक टायमाला.
अं, म्हणजे व्यायला होईसपर्यंत एक टायमाला, व्यायल्यानंतर?
हा, व्याला होईपर्यंत, व्याल्यानंतर दोन टायमाला.
हा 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 दोन टायमाला देता. मग ते दूध वगैरे जे असतं ते सगळं करता की आपलं पाड्याला वगैरे किंवा कालवडीला पाजून?
हो. पाड पहिल्यांदा सोडून काय पिलते थोडं, हा, आणि नंतर झाल्यानंतर आणि ते जेवढं आपल्याला पाहिजे आहे
हा, राहील राहिल्यानंतर पाहिजे तेवढं काढून घ्यायचं आणि परत सोडून द्यायचं.
नाही, ती थांबती असते, तिचं टार्गेट आहे ते तेवढ्या टार्गेटला थांबतेच बरोबर.
हा, मग ते साडेतीन लिटरची जी मगाशी कपॅसिटी तुम्ही सांगितली, म्हणजे ती अं, एखाद्या वेळेस पूर्ण दूध काढून चेक केलेलं होतं का तुम्ही, बाबा किती दूध देते आपण एकदा बघूया म्हणून असं?
हा, हो, केलेलं केलेलं केलेलं. आणि इतर मी लहान मुलांच्यासाठी बऱ्याच जणांना म्हणजे हे दूध दिलेलं आहे, म्हणजे लहान मुलांनी दूध वापरलं औषध म्हणून.
हं, हं. हा हा हा. औषध म्हणून. हम्म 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 हम्म. हम्म, चालतंय. आणि काय म, याचं क- म, खताचं वगैरे, गांडूळ खत वगैरे काय निर्मिती वगैरे करता आपण?
तसं काय केलेलं नाही, जीवामृत हे केलेलं आहे.
जीवामृत वगैरे करून?
किंवा जास्तीत जास्त मी यांचं शेणखत आहे तो शेणखत आणि गोमूत्र डायरेक्ट शेतीत आहे तसं टाकून देतो.
हं, हं. हा, असं म्हणजे त्याचा चांगला अनु हं, हं, हं.
झाडांना म्हणा, असं झाडांना खत वगैरे तेच वापरतो.
हं, हं, हं. मग अं, लोकांनी बाबा देशी गाय का पाळावी, म्हणजे जसे तुम्ही पाळताय, तुम्हाला काय अनुभव आले की जेणेकरून बाबा मी देशी गाय पाळावी असा निर्णय तुम्ही घेतला, त्याबद्दल सांगता येईल का?
त्याच्यापासून निरोगी राहतोय.
बर.
त्यांना मी रोज सकाळी हात वरून वगैरे त्याच्यावरून वशिंडावून असं म्हणा, असं हात वगैरे फिरवून हे असं म्हणजे मला तर त्याच्यापासून फायदा झाला.
हा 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 हा. म्हणजे शारीरिक प्लस मानसिक आरोग्य साधता त्यानं.
आरोग्य, दूध खाता येतं स्वतःच ह्यासाठी.
बर. आणि थोडस पूर्वीच्या काळी लोक आपली श्रीमंती दर्शवण्यासाठी अ, दावणीला गाय वगैरे किंवा जातीवंत अ, ज्या पशूंची अ, रेलचेल असायची, तशा पद्धतीनं एक अ, काय म्हणू शकतो आपण त्याला, हा गोधन, म्हणजे पूर्वी लोक श्रीमंती दाखवायचे एक साधन म्हणू शकतो आपण त्याला.
हा, निर्मिती.
गाई घोडं वगैरे जी गोट्यात पाळणं किंवा दारात वगैरे असणं, त्याला श्रीमंतीचं प्रतीक मानलं जायचं.
हा,
अं, या दृष्टिकोनातून सुद्धा लोक पाळू शकतात.
शकता.
अं, तर ठीक आहे. अं, अजून काय सांगाल आमच्या प्रेक्षकांना की त्यांनी गाय का पाळावी?
गाय पाळून निरोगी आयुष्य जगता येईल.
हं, हं.
बच्चे वगैरे म्हणजे लहान मुलांना जर दूध त्याचं पाळलं तर
हं, हं. हा, मुलं अगदी चपळ, काटक आणि बुद्धिवान.
काटक आणि जशी म्हणजे पूर्वीची लोक लहान मुलांना पाजत होती, म्हणजे त्याच्यापासून शारीरिक किंवा लोक बऱ्याच दिवस जगू शकत होते ना, त्यामुळे म्हणजे
हं, हं. हं, हं, हं. हा, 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 हा. आणि नक्कीच मंडळी, गायीचं धार्मिक महत्व सुद्धा खूप आहे. अं, त्यामुळे अशी बरीच कारणं आहेत की जेणेकरून आपण अं, शेतकरी वर्ग आहे अं, तो गोपालनाकडे वळायला काय हरकत नाही. निदान अं, तुमचा दहा गायींचा म्हशीचा किंवा दुसऱ्या गायींचा गोठा असेल तर एखाद दुसरी गाय हौशे खातर पाळायला काय हरकत नाही, देशी.
अडचण नाही आम्ही हो.
अं, मग त्यात अं, तुम्ही कुठली गाय प्रेफर कराल की ह्या अ, प- जातीची गाय पाळा? आजकाल लोक गीर किंवा साहिवाल किंवा अन्य कुठल्या ज्या असतील, अं, म्हणजे ज्या अ, परप्रांतातल्या गाय आहेत त्या आणून पाळतात, म्हणजे देशीच त्या, पण अं, पण त्याबद्दल काय सुचवाल, कोणती गाय पाळावे?
शेवटी घरगुती गाय म्हणजे आपली खडकीच.
हा, म्हणजे आपल्या क्षेत्रातली गाय.
जवारी खिल्लारी गाय आपल्या क्षेत्रातली असावी.
हा हा
त्यांना जर आपण चांगल्या पद्धतीने खाना वगैरे दिला तर ती सुद्धा हा
हा हा म्हणजे जरी खाण्याची आबाळ जरी झाली तरी ती व्यवस्थित त्यात तग धरून राहील, आपल्या वातावरणात सूट राहील, म्हणून खिल्लार गाय पाळण्याचा सल्ला द्या.
राहणार, आपल्या वातावरणाची शूट राहील, चांगला. आपल्या वेळीच पाळलेली एक नंबर. मी तेवढ्यासाठी लहान बच्चा आणूनच पाळलेला.
पाळलेले. तर तर अं, धन्यवाद, आपलं काम खूप चांगलं आहे आणि अशीच अं, गोसेवा करत राहा, आपल्या मार्फत इतरांनाही प्रेरित करत राहा गोसेवेसाठी, अशा मी आपल्याला शुभेच्छा देतो. आणि आपण अं, जो आपला अं, किमती वेळ, आपलं जे हे जे वेळ आहे संध्याकाळची, ही कामकाजाची वेळ, त्यातून आमच्यासाठी जी दहा पंधरा मिनिटाचा वेळ काढलात त्याबद्दल मी आपला आभार आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
आणि मंडळी, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला अ, प्रोत्साहन द्या किंवा आमच्या कामाची पोचपावती म्हणून का होईना आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. अ, एवढंच सांगेल. ठीक आहे, धन्यवाद. गाय पाळत राहा आणि गायीशिवाय आरोग्य आणि आपलं जीवन हे एकमेकाशी जोडले गेलेलं आहे. त्यामुळे गाय, निसर्ग आणि आपण हे वेगळं नाही होऊ शकत. त्यामुळे ह्याची सांगड घालूनच आपलं आपलं जीवन कसं सुखकर होईल अ, याचा प्रयत्न आम्ही या चॅनल मार्फत करत असतो. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ इथेपर्यंत बघितल्याबद्दल मी आपला आभार आहे. धन्यवाद.